नमस्कार, Shreshth Maharashtra मध्ये आपलं स्वागत. मी तृप्ती पारसनीस. आपण आलो आहोत पेणमधले विधानसभेसाठी उभे असलेले भाजपचे उमेदवार रविशेठ पाटील यांच्या निवासस्थानी आणि आता आपण त्यांच्याशी थेट बातचीत करणार आहोत. रविशेठ, तुमचं Shreshth Maharashtra मध्ये स्वागत आहे. पेणच्या विकासासाठी तुम्ही गेले 35 वर्ष काम करतायत आणि आत्ताही या वयात म्हणजे ॲट the age of 74 तुम्ही काम करतात. तुम्ही पेणच्या विकासासाठी काय स्वप्न बघितली आहेत?
असं आहे, हे शहर सुंदर शहर, स्वच्छ शहर असं बनवण्याचा माझा मानस आहे. ह्या ठिकाणी आज 2-2.5 वर्षात ह्या ठिकाणी जी निधी आणली ती न भूतो न भविष्यती. इसवी सनात कधी एवढी निधी मिळाली नाही, एवढी पेणच्या इतिहासात राज्य शासनाकडून सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि यांच्या नेतृत्वाखाली आज जे सरकार बसलं, या सरकारने भरीव निधी नगरपालिकेसाठी दिली. मग ते रस्त्यांसाठी असेल, गटारांसाठी असेल, पाण्याच्यासाठी असेल, 300-400 कोटी रुपये इथे आणले. कधीही एवढी निधी नगरपालिकेला मिळू शकलेली नाही.
पेणचा सगळ्यात मूलभूत प्रश्न आहे बाळगंगा धरणावरचा प्रकल्प. जर तुम्ही निवडून आलात तर हा बाळगंगा धरणावरचा जो रखडलेला प्रकल्प आहे तो तुम्ही सोडवण्यासाठी कशा पद्धतीनं प्रयत्न कराल?
निश्चितपणे सुटला जाईल. त्यासंबंधी जे डिपार्टमेंट फडणवीस साहेबांकडे होतं त्यांच्याशी माझी चर्चा झाली आणि त्यांचे जे प्रश्न आहेत, पुनर्वसनाचे प्रश्न आहेत, ते मार्गी लागले जातील आणि लवकरात लवकर ते धरण पूर्ण होईल.
तुम्ही जर निवडून आलात तर तुमचं पेणसाठीचं स्वतःचं एक स्वप्न काय असेल?
असं आहे, हे सुंदर शहर, स्वच्छ शहर असं हे निर्माण झालं पाहिजे. ह्या ठिकाणी मला ह्या शहराच्या बाबतीत सांगायला पाहिजे की शहरात आज अनेक प्रोजेक्ट आणले, मग ते स्मशानभूमीचे असतील, रस्त्यांचे असतील, बाबासाहेब आंबेडकरांच्या याच्या असतील, मुस्लिम समाजाचा दफनभूमीचा असेल, इतर सर्व प्रश्न हाताळलेले आहेत आणि मॅक्झिमम ह्या शहरातले जी कामं आहेत ती मार्गावर लागलेली आहेत. येत्या डिसेंबरपर्यंत ती पूर्ण होतील.
धन्यवाद रवी सर. तुम्ही Shreshth Maharashtra साठी एक मौल्यवान वेळ काढून आम्हाला तुमचे मनसुबे म्हणजे तुमचे जे काही स्वप्न आहेत ते आमच्याबरोबर शेअर केली, यासाठी धन्यवाद. विधानसभेचे भाजपचे पेणचे उमेदवार रवी पाटील यांच्या पत्नी कौशल्या पाटील आपल्याबरोबर आहेत. आपण जरा त्यांना एक 2-3 प्रश्न विचारूयात, त्यांच्या मनात नक्की काय चालू आहे. कौशल्याताई, तुमचं Shreshth Maharashtra मध्ये स्वागत. तुमचे यजमान आत्ता उभे आहेत विधानसभेसाठी, तुम्हाला काय वाटतं त्यांच्याबद्दल?
आमचे यजमान म्हणजे माननीय आदर्श, आमचे आधारस्तंभ रवी पाटील हे आमचे आधारस्तंभ आहेत. ते गेल्या 35 वर्ष हे निवडणुकीत लढत आहेत, पडले, परत उतरले, परत निवडून आले. त्यांच्याबद्दल आम्हाला एक आदर्श वाटतो की 74 वर्ष झाले तरी ते अद्याप म्हणजे म्हणतात ना, अजून यौवनात मी असे आहेत आणि असेच राहणार आणि ते 100% 101% निवडून येणार. ते सुद्धा 60-70 हजार मतांचा लीड घेऊन एवढे.
रवी सरांच्या पत्नीनी हा विश्वास व्यक्त केला आहे की 100% नाही तर 101% रवी सर निवडून येतील आणि लवकरच पेणच्या विकासासाठी ते मदत करतील. पेण विधानसभेचे आत्ताचे जे उमेदवार आहेत रविशेठ पाटील यांची नात आत्ता आपल्याबरोबर आहे. आपण तिच्याशी संवाद साधूयात. तुझं नाव?
माझं नाव हर्षा अनिरुद्ध पाटील. मी रविशेठ पाटील यांची नात आहे आणि रविशेठ पाटीलच निवडून यावे ही आमची इच्छा आहे, कारण का तेच या मतदारसंघाचा विकास करू शकतात आणि या वयातही ते लोकांसाठी एवढे झटतात, त्याची आम्हाला म्हणजे अभिमान आहे खूप त्या गोष्टीचा, त्यांच्याबद्दलचा.
एक आजोबा म्हणून जेव्हा ती त्यांच्याकडे बघते तेव्हा त्यांना आपल्याकडनं म्हणजे आपल्या या पिढीसाठी एक मोठा आदर्श त्यांनी निर्माण केला आहे असं तिचं मत आहे. आणि पेणमधले मूलभूत प्रश्न कुठले आहेत आणि तुम्हाला तुमच्या म्हणजे तुम्ही आता एक कार्यकर्ते म्हणून जेव्हा काम करता तर तुम्हाला तुमच्या उमेदवाराकडनं काय अपेक्षा आहेत?
पेणमधील मूलभूत प्रश्न हा पिण्याच्या पाण्याचा आहे. ग्रामीण भागात आणि शहरामध्ये फार मोठी पाणी टंचाई आहे, परंतु याच्यावरती मात करण्यासाठी रविशेठ पाटील यांनी पाणी पुरवठा खात्याला व सरकारकडनं पाणी योजना आणाव्यात आणि त्या पूर्णपणे विकसित करून पेण शहराला शुद्ध पाणी व ग्रामीण भागातील ज्या महिला आहेत, ज्या डोक्यावरती हंडा घेऊन पाणी भरतात, त्यांच्यासाठी नळ पाणी पुरवठा योजना, कूपनलिका पाणी योजना सुरू करावी ही आमची माफक अपेक्षा आहे.
धन्यवाद.